नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या चॅनल marathi यात्रेमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे गोव्यातील नंबर क्रमांक 1चं मंदिर म्हणजे मंगेशी मंदिरबद्दल. आता गोवा आपल्याला अप्रतिम समुद्रकिनारे आणि जागतिक कीर्ती प्राप्त असलेल्या चर्चमुळे ओळखले जातोच, पण या ठिकाणी ऐतिहासिक महत्त्व प्राप्त असलेले अनेक हिंदू मंदिरे सुद्धा आहेत. येथील मंगेशी मंदिर त्यातील एक आहे. मंगेश हे भगवान शंकराचे एक रूप आहे. गोव्याची राजधानी पणजीजवळ उभारलेले मंगेशी मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. येथे महादेव शिवलिंगाच्या रूपात स्थापित आहेत. यापूर्वी हे शिवलिंग गोव्यातील कुशस्थळी अर्थात कोर्तलिम येथे होते, पण पोर्तुगीजांच्या हल्ल्यानंतर कौंडिल्य आणि वत्स गोत्राच्या सारस्वत ब्राह्मणांनी शिवलिंग स्थलांतरित केले. मंदिराच्या इतिहासाबद्दल बोलायचे झाले तर इतिहास अभ्यासकांच्या मते मंगरी डोंगरातील हे मंदिर 18व्या शतकात निर्माण करण्यात आले होते. तर एका धार्मिक मान्यतेनुसार एकदा भगवान शंकर येथे वाघाच्या रूपात देवी पार्वती समोर प्रकट झाले होते. देवी पार्वती त्यांना पाहून घाबरल्या आणि त्यांच्या मुखातून रक्षाम गिरीश म्हणजेच मदत करा गिरिजापती शब्द निघाले. तेव्हापासून शंकराची मंगेरीश नावाने मंगेशी मंदिरात पूजा करण्यात येते. जाणकारांच्या मते मंदिराला पोर्तुगीजांच्या हल्ल्यापासून वाचवण्यासाठी शिवलिंगाला मूळ मंदिरातून प्रियोळच्या सध्याच्या ठिकाणावर स्थलांतरित केले. 1560 मध्ये शिवलिंगाचे स्थलांतर करण्यात आले होते. सोंडे येथील राजाने मंदिरासाठी जमीन दान दिली होती. 1973 मध्ये मंदिराच्या घुमटावर उभा असलेले घुमट हे स्थापन करण्यात आले.
मंगेशी मंदिराची विशेष अशी वास्तुकला आहे. हे मंदिर गोव्यातील शांतादुर्गा मंदिराच्या शैलीत तयार करण्यात आले आहे. हे मंदिर 450 वर्ष जुने असल्याचे मानले जाते. या मंदिराची संरचना सरळ व आणि शानदार आहे. मंदिरात अनेक घुमट, स्तंभ आणि खिडक्या आहेत. येथे एक प्रमुख नंदी आणि मंदिराच्या मध्यात भव्य अशी 7 मजली दीपस्तंभ आहे. मंदिरात एक अप्रतिम पाण्याची टाकी आहे. या टाकीला मंदिरातील सर्वात जुना भाग मानले जाते. येथे एक मोठे सभागृह आहे. या सभागृहात अंदाजे 300 लोक ते 500 लोक उभे राहू शकतात. 19व्या शतकातील झुमर या सभागृहाचे सौंदर्य वाढवते. सभागृहाचा मध्यभाग गर्भगृहाकडे जातो. तेथेच भगवान मंगेशीची प्रतिमा प्रतिष्ठित आहे. माघ महिन्यामध्ये येथे मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेचे आयोजन करण्यात येते. गोवा जसे जगभरातील पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र म्हणून परिचित आहे, तसेच गोव्याची आणखी एक ओळख म्हणजे संगीत साधकांची पंढरी. गोव्याने भारतीय अभिजात संगीताला अनेक रत्ने दिलेली आहेत. त्यापैकी एक म्हणजे हे mangeshkar कुटुंब. lata mangeshkar यांचे वडील याच मंगेशी मंदिरात गायन करायचे. 1960-61 साली मात्र ते मुंबईत स्थायिक झाले. त्यानंतर हळूहळू mangeshkar घराण्याचा गोव्याशी संपर्क कमी झाला. मात्र त्यांच्यावर सदैव मंगेश देवाचा आशीर्वाद राहिला आहे. ऐ मेरे वतन के लोगो हे गाणं lata mangeshkar यांनी गायल्यानंतर नेहरूंनी त्यांना गान कोकिळा ही पदवी दिली होती. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या मोटिवेशनसाठी आणि चॅनलच्या सपोर्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.